आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना 90 लाखांहून अधिक घरांचं वाटप करण्यात आल्याची माहिती केंद्रीय गृहनिर्माण आणि शहरी व्यवहार मंत्री मनोहर लाल यांनी आज राज्यसभेत प्रश्नोत्तराच्या तासात पुरवणी प्रश्नांच्या उत्तरात दिली. ही योजना 2015मध्ये सुरू करण्यात आली होती आणि देशभरात आतापर्यंत एकूण 1 कोटी 12 लाख घरांना मंजुरी देण्यात आली आहे, अशी माहिती लाल यांनी आपल्या उत्तरात दिली. राज्यातील शाळांमध्ये त्रिभाषा धोरण राबवण्यासंदर्भात शिक्षणतज्ज्ञ डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखालील समितीनं आज आपला अहवाल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सादर केला. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार इयत्ता पहिलीपासून हिंदी भाषा शिकवण्याच्या शालेय शिक्षण विभागाच्या निर्णयाला विरोध झाल्यानंतर राज्य सरकारनं ही समिती स्थापन केली होती. समितीनं राज्यभर दौरे करून राजकीय नेते, विविध संस्था आणि संघटनांच्या प्रतिनिधींशी संवाद साधत जनसुनावण्या घेतल्या. या प्रक्रियेनंतर तयार करण्यात आलेला अहवाल आता सरकारकडे सादर करण्यात आला असून लवकरच तो मंत्रिमंडळासमोर ठेवण्यात येणार आहे. वैद्यकीय अभ्यासक्रमांसाठीच्या राष्ट्रीय पात्रता आणि प्रवेश परीक्षा नीट UG 2026साठी ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू झाली असून विद्यार्थ्यांना 8 मार्चपर्यंत ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. ही परीक्षा 3 मे रोजी होणार आहे. वैद्यकीय पदवी अभ्यासक्रमांसाठी राष्ट्रीय पातळीवरील ही एकमेव प्रवेश परीक्षा असून ही 13 भाषांमध्ये घेण्यात येणार आहे. अजूनही नक्षल चळवळीत राहिलेल्या नक्षलवाद्यांनी शस्त्र टाकून शरण यावं आणि मुख्य प्रवाहात सहभागी व्हावं, असं आवाहन केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी केलंय. त्यांचं पूर्ण सन्मानानं पुनर्वसन होईल याची खात्री सरकार देईल, असंही ते म्हणाले. छत्तीसगडमधल्या जगदलपूरमध्ये बस्तर पंडुम महोत्सवाच्या समारोपप्रसंगी ते बोलत होते. नागरिकांच्या तक्रारींच्या त्वरित निवारणासाठी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत अमरावती जिल्ह्यात तालुकास्तरीय जनसंवाद आणि तक्रार निवारण कार्यक्रम 20 फेब्रुवारीपासून राबवण्यात येणार आहे. या कार्यक्रमात नागरिकांच्या वैयक्तिक आणि सार्वजनिक तक्रारींसह विकास कामांची सद्यस्थिती आणि प्रलंबित प्रस्तावांचा आढावा घेतला जाणार आहे. तंत्रज्ञानाच्या युगात महाराष्ट्राची वीज व्यवस्था अधिक स्मार्ट होत असून महावितरणनं राज्यातील 3 कोटी 16 लाख ग्राहकांसाठी smart TOD, time of day वीज मीटर सुरू केले आहे. या मीटरमुळे ग्राहकांना अचूक बिलासह वीज दरात थेट सवलत मिळणार आहे. सकाळी 9 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत वीज वापरात प्रति युनिट 80 पैसे ते 1 रुपयापर्यंत सवलत देण्यात येणार असून ही सवलत 1 जुलै 2025 पासून लागू झाली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र रात्री 8 वाजून 42 मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.